करमाळा विधानसभा मतदारसंघात अतुल खुपसेंनी नारायण आबांना पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे आणि इकडे माढा विधानसभेमध्ये अभिजित पाटलांना पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जाहीर पाठिंबा आज ते आपल्या सगळ्यांसमोर जाहीर करत आहेत आणि त्यांच्या संघटनेचा नक्कीच त्यांच्या पक्षाचा या दोन्ही उमेदवारांना मोठ्या प्रमाणावर फायदा होईल.
तर आपण पाहताय MAHARSHI Digital News. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या भेटीला आज करमाळ्याचे युवा नेते अतुलजी खुपसे पाटील आलेले आहेत. भेटीमागचे कारण आज त्यांच्याकडून जाणून घेऊया. अतुलजी, खासदार साहेबांची भेट घेतली, काय कारण आहे?
करमाळा विधानसभा मतदारसंघात एक आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील खासदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली नारायणआबा पाटील आणि संजय मामा शिंदे यांच्यात लढत आहे. 2019ला विधानसभेच्या निवडणुकीला मी वंचित आघाडीकडून उभा होतो. त्या ठिकाणी माझी पडलेली मतं आणि नारायण आबाचा झालेला पराभव त्या ठिकाणी दिसून आला. म्हणजे माझ्या मतामुळे विरोधक निवडून आला, मतविभागणी झाली आणि या ठिकाणी मतविभागणी टाळण्याचं काम आम्ही केलं. त्या ठिकाणी मोहिते पाटलांनी मार्गदर्शन केलं आणि अपक्ष भरलेला अर्ज विड्रॉल केला. मग गावोगावी जाऊन कार्यकर्त्याच्या गाठी भेटी घेऊन कुणाला पाठिंबा द्यायचा याबद्दलची चर्चा केली आणि आज आदरणीय खासदार साहेब धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार नारायणआबा पाटील यांना पाठिंबा देतोय.
नारायण आबांना पाठिंबा देण्यामागचे मुख्य कारण काय? शरद पवारांचे पक्ष असल्यामुळे का नारायण पाटील यांचे काम तुम्हाला आवडतं?
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष तर आहेच, परंतु मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होत असताना ज्या ठिकाणी आत्ताचे लोकप्रतिनिधी संजय मामा शिंदे आहेत, त्या संजय मामा शिंदेंच्या कारभाराबद्दल अनेक वेळा आम्ही आंदोलनं केली. एका बाजूनी सोनं चांदी लॉकरमध्ये ठेवलं जातं, परंतु माढा आणि करमाळा तालुक्यातील लोकांना, शेतकऱ्यांना, गोरगरिबांना आधार कार्ड आणि पॅन कार्ड लॉकरमध्ये ठेवायची वेळ आलेली आहे. म्हणजे दरोडा कशावर पडला जातो तर दरोडा सोने चांदीवर नाही, दरोडा पडला जातो तर आमच्या आधार कार्डावर, पॅन कार्डावर. 1500 शेतकऱ्यांच्या नावावर बोगस कर्ज काढण्याचं काम ज्या संजय शिंदेनी केलं, 2011 साली 36 गावापैकी लव्हालव्हाऱ्याचा एक शेतकरी वारला, 2013 साली त्याच्यावर कर्ज काढलं, 17 साली रिन्यू झाला आणि 21 साली त्याच्या घरी नोटीस आलं. त्या ठिकाणी आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून ते कर्ज भरायला त्यांना प्रवृत्त केलं. करमाळा तालुक्यातील बोरगावसारखं गाव आहे, तिथं एक माझा पोलीस कर्मचारी गरीब शेतकऱ्याचा पोरगा जन्मल्यापासून कर्ज काढलं नाही, नोकरी लागल्यानंतर कुठंतरी पिंपरी चिंचवडमध्ये त्या ठिकाणी फ्लॅट घेण्यासाठी गेल्यानंतर त्याला कळलं की आपल्या नावावर कर्ज काढले. अशा शेतकऱ्यांच्या उतार्यावर बोजा करून त्या ठिकाणी कर्ज काढणारा, दरोडा घालणारा, दरोडेखोर असणारा संजय मामा, त्याला पराभूत करण्यासाठी मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखाली नारायण पाटलाची जी लढाई चालू आहे त्या नारायण पाटलांच्या लढाईला खारीचा वाटा असावा म्हणून ह्या ठिकाणी आम्ही पाठिंबा देतोय.
आज करमाळ्यात तुमच्या पुढे किंवा नारायण पाटलांपुढे प्रमुख प्रतिस्पर्धी कोण आहेत? बागल आहेत की संजय मामा?
नारायण आबाच्या पुढे प्रमुख प्रतिस्पर्धी चालू आमदार संजय मामा शिंदे आहेत. संजय मामा शिंदे आणि नारायण आबा पाटील या दोघातच लढत आहे. पण ज्या 36 गावात अनेक वेळा आपण पाहिलं की बोगस मतदानावर निवडून येणारा त्या ठिकाणी आमदार आहे. त्यांनी वेळोवेळी भाषणातून सांगितलं की 1,10,000 मतं 36 गावात होत आहेत आणि जास्तीत जास्त पोलिंग केलं जातं. म्हणजे एखाद्या मेलेल्या माणसाच्या नावावर सुद्धा मतदान करण्याचं काम होतं. जे दोन्ही आमदार आहेत की आमदार बबनरावजी शिंदे आणि आमदार संजय मामा शिंदे यांचं 36 गावापैकीच निमगाव गाव आहे, त्या ठिकाणी 100% मतदान केलं जातं. गेल्या टर्मच्या लोकसभेपासून आम्ही त्या ठिकाणी पोलिंग एजंट ठेवण्याचं काम केलं. 100%वरून तिथं 70% मतदान आम्ही आणलं. ह्याच पद्धतीनं 36 गावातली पोलिंग यंत्रणा सज्ज राहील आणि बोगस मतदान तिथं आम्ही एकही इथून पुढे होऊ देणार नाही.
जयवंतराव जगताप यांच्यासह अनेक जुन्या जाणत्यांनी नारायण आबांना पाठिंबा दिला, आज तुम्ही बी देत आहात. किती मोठा विजय अपेक्षित आहे?
आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांनी दिला, सावंत गटाने दिला, अनेक लोक रोज येत आहेत, सरपंच येत आहेत, सगळे येत आहेत. कमीत कमी आबा जास्त काय नाही पण एक 25-30 हजाराच्या लीडनं निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत.
तर हे होते अतुलजी खुपसे पाटील यांनी करमाळ्याचे नारायण आबा यांना पाठिंबा देताना संजय शिंदे यांच्यावरही जहरी टीका केलेली आहे. माझे सहकारी DS Gaikwad यांच्यासोबत सागर खरात, MAHARSHI Digital News, Akluj.